Hi friends, good afternoon, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरी छान मजेत असणार. आम्ही पण मजेतच आहोत. तरी माझे केस बघू शकता कसे उभे उभे झाले. आज केस करायला काय वेळच मिळाला नाही त्याच्यामुळे. आणि त्यासोबत आता दुपारचे वाजले 12:30. आता रुजुल पण झोपून वगैरे उठला आहे, तर इथेच आहे तो, माझ्याकडे बघत आहे मी काय करत आहे म्हणून. कारण त्याला पण यायचं असतं व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहिलंच आहे, त्याला खूप मजा येते हे काय करते बा म्हणून बघायला. तर असं सगळ्या बाहेर ऊन निघलं आहे मस्तपैकी. आणि आता आज आहे चतुर्थी, तर आज आहे मला उपवास. आज मी <laughs> म्हणजे उपवासाचं काहीच बनवलं नाही आहे, कारण हे बोललं मी टिफिन घेऊन जात नाही, तर ते टिफिन घेऊन नाही गेले आहे. आणि मी पण मग काहीच बनवलं नाही. आता बघते फ्रूट्स आहेत ते खाते, कारण आता जेवणाचा वेळ होत आला की भूक लागायला लागते, तर मग आता थोडं वाटत आहे. तर चला, तुम्हाला सांगितलंच मी डांगरू आणलं होतं, तर त्याचाच उद्घाटन करते, बघते कसं आहे तर, आणि रुजुलला पण इंट्रोड्यूस करते. तर चला भेटूच थोड्या वेळात. तर इथे आहे रुजुल आणि रुजुलचा आहे तिथे त्याच्यासोबत पसारा. रुजुल, हॅलो रुजुल, वाव, कोणाची कार आहे? हा, तर इथे रुजुलची मस्ती चालू आहे. मी तुम्हाला त्याचसोबत आज पूजा झालेली आहे तर ते पण दाखवून देते म्हटलं मस्त असं. हे गेलेत पूजा करून, तर त्यांचं ते सकाळचं आहेच रुटीन. आणि इकडे बाहेर बघू शकता कपडे. तर इथे असे फ्रूट्स आणि हे सगळे इथेच ठेवलं मी डायनिंग टेबलवर, कारण हे समोर दिसलं ना की खाणं होते, इकडे तिकडे ठेवलं की ते खाणं होत नाही. आणि रुजुलचं काम आहे, बघू शकता कसं त्याने संत्रा खाऊन ठेवला आहे. <laughs> त्याला कडू पण वाटत नाही का माहिती नाही. तर चला आता मी डांगरू बघते कसं आहे तर. आणि इथे रुजुल वाटच बघतोय की काय करताय, देते एक मिनिटा. तर इथे तुम्ही बघू शकता मी डांगरूला कट केलेला आहे, तर छान तर दिसत आहे. आता याच्या पूर्ण हे काढून घेते आणि मग तुम्हाला टेस्ट सांगतेच. तर इथे असं मी हे कट करून घेतलं आहे आणि आता मी इकडे घेऊन जाते आणि आता बघते कसं आहे, गोड आहे की नाही आहे. मस्त आहे.
अरे, छान आहे. आहा.
मगाशी खाऊन घेतलं आम्ही आणि त्याच्यानंतर आता ना दुपार झाली होती, तर इथे ना मी दहीवड्यासाठी डाळ भिजत टाकली होती उडदाची, तर तीच इथे मला पिसून घ्यायची होती. कारण आता कसं गरमीमुळे जास्त वेळ पाण्यात डाळ ठेवली ना की त्याचा वेगळाच वास येतो, त्याच्यामुळे भिजलीच होती. तर म्हटलं याचं पेस्ट करून फ्रीजमध्ये ठेवून देते एका डब्यात भरून, म्हणजे जेव्हा बनवायचे राहील तेव्हा पटकन बनवायला बरं पडेल. तर इथे तेच करत आहे मी आणि रुजुल इथेच आहे माझ्यासोबत किचनमध्ये लुडबुड करत. तर तो इथे असला तरी काय प्रॉब्लेम होत नाही, कधी कधीच फक्त त्याला नाही राहायचं राहत तेव्हाच, नाही तर मग तो इथे किचनमध्ये त्याला इंटरेस्ट असते तर तो राहतो आणि मग माझे कामं पण होऊन जातात. तर त्याला घेऊनच सगळं केलं तेव्हाच मॅनेज होते, नाहीतर मग त्याची जर वाट बघितली तर मग तर आपल्याला वेळच वेळ होतो. आणि मग काय होते ना, जे कामं ज्या वेळेवर नाही झाले मग ते नंतर करायचा खूप कंटाळा येते. त्याच्यामुळे मग जसा जसा वेळ मिळतो तसे तसे सगळे कामं झालेच पाहिजे असं वाटतं मला. तर इथे मी आता डाळ पिसून घेतली, त्यासोबत माझं स्वयंपाक पण एका साईडला चालू होतं, कारण रुजूलला वगैरे मग जेवण लागतं आहे संध्याकाळी लवकर, त्याच्यामुळे. तर इथे मी वरण गरम करून घेत होते, कारण कुकरला तर मगाशी सिट्या काढून ठेवला होता मी. आणि त्याचसोबत ना आज मी फुलगोबीची भाजी करणार आहे खूप दिवसानंतर. तर गोबीला पण तिथे मी थोडा बॉईल करून घेतला. आज थोडी वेगळ्या पद्धतीने गोबीची भाजी करणार आहे मी. तर आलू आणि गोबी गरम पाण्यात मीठ टाकून छान बॉईल करून घेतला आहे मी. त्यासोबत इथे बघू शकता मी ते डाळ पिसून घेतली, ती आता मी फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि त्यानंतर मग जे भांडे आता झाले ना ते पण हात लागला धुवून घेते म्हटलं, कारण ते आतापासून जर जमा केले तर मग रात्री खूप होतात आणि मग रात्री कसं रुजून लवकर झोपून जातो, तर मग हे सगळे कामं करायला ना जमत नाही त्याच्यामुळे. तुमच्यासोबत बोलता बोलता इथे भांडे पण झाले घासून, थोडंसं गॅस ओटा पण मी क्लीन करून घेतला, कारण पाणी वगैरे पडतोच आपण भांडे धुतले की. आणि इथे गोबी आपली झालीच आहे, तर ते पाण्यात ठेवली. त्याच्यानंतर आता याला घेऊन थोडंसं इकडे घरात फिरवते. आणि बाहेर ऊन तर एवढं आहे बापरे, मग याच्यासोबत थोडी मस्ती केली, कारण आता ना थोडं पण काम केलं की खूप तहान लागते, तर मला तहानही लागली होती, तर म्हटलं पाणी पण पिते आणि याला पण देते पाणी. तर इथे आता तेच पाणी वगैरे पिऊन घेते मी, याच्यासोबत थोडीशी मस्ती करते आता.
कारण त्याला असं कंटिन्यू एकाच ठिकाणी ठेवलं की तो पण बोर होऊन जाते. त्याच्यामुळे मग थोडा वेळ काम, थोडा वेळ त्याच्यासोबत टाईम घालवणं असं करावं लागते तेव्हा सगळा दिवस. आणि आता दिवस तर एवढं मोठे झाले आहेत बापरे, पण ते दिवस मोठं हो छोटं हो आपल्याला कमीच पडतो, कारण कामच तेवढे असतात दिवसभर. तर मग ना इथे संध्याकाळ झाली होती, बघू शकता इथे याची मस्ती चालू आहे आणि मला कपडे काढून घ्यायचे होते, कारण आता इतकी ऊन असते की कपडे लगेच वाळतात आणि मशीनला वॉश केले असतात ते तर पटकनच वाळून जातात. तर म्हटलं जास्त वेळ उन्हात ठेवून काय अर्थ नाही आहे, त्याच्यापेक्षा घरामध्ये घेऊन येऊन जाते कपडे. तर आज खूप कपडे होते, कारण काल मी कपडे धुतले नव्हते. मग एक दिवस जर गॅप झाली कपड्यांना की दुसऱ्या दिवशी खूप सारे कपडे होऊन जातात. त्याच्यामुळे आज बघू शकता कपडे. आणि हा इथून मला आवाज देत होता <laughs> तर मग तिथून मी त्याच्यासोबत थोडी मस्ती पण करत होते बाहेरून. आणि तो इथून बघत असते मी बाहेर काय पण काम करत असले म्हणजे, बघू शकता त्याची मस्ती. तर असं सगळं आहे, मजा येते मस्त. दिवस कसा जातो, कसा निघतो, कशी रात्र होते काही कळत नाही. तर चला कपडे घेऊन येते आणि मग भेटतेच तुम्हाला थोड्या वेळात. तर इथे कपडे आणून तसेच ठेवून दिले मी आणि घड्या मग नंतर करते म्हटलं, कारण आता त्याच्यासोबत घड्या करणं पॉसिबल नाही झालं असतं. मग इथे मी डायरेक्ट तुम्हाला रात्री भेटत आहे. तर मी मग ना काही शूट नाही केलं जास्ती. इथे गोबीची भाजी, वरण भात केलं होतं आणि हे दहीवडे इतके छान झाले होते.
काय करता तू? टेस्ट करून सांगा कसे झाले.
थांबा जरा 2 मिनिटं.
कसे झाले? खातच राहाल का हो की सांगाल? आतापर्यंत टेस्टच ना समजली की पूर्ण खाऊन झाल्यावरच सांगाल?
बेस्ट बेस्ट. तुला आवडलं? खाल्लं तू?
दहीवड्याची रेसिपी मी शेअर नाही केली, कारण ना नंतर मग पटपट पटपट मला संध्याकाळचे कामं करायचे असतात, त्याच्यामुळे मी आपले कामं पटापट करून घेतले. कारण संध्याकाळी ना रुजूलची थोडी चिडचिड सुरू असते, कारण त्याला भूक झोप सगळे सोबत येत असतं, त्याच्यामुळे मग तो काही एवढं मला शूट वगैरे करू देत नाही आणि मग त्याला खाली ठेवलं की मला स्टँड लावायला भेटत नाही, त्याच्यामुळे मग ते काही शूटच करणं झालं नाही. फक्त तुम्हाला फायनल लुक दाखवलं आणि यांचा रिव्ह्यू पण तुमच्यासोबत शेअर केलं मी. खरंच खूप छान झाले होते, सॉफ्ट मस्त.
मग त्याच्यानंतर ना इथे जेवण वगैरे करून झालं आमचं. आणि आज संध्याकाळी रुजुल थोडा लेटच झोपला, कारण काय झालं, मी त्याला झोपवायला घेऊन गेले, तेवढ्यातच ना हे ऑफिसवरून आले, तर यांनी त्याला आवाज दिला, यांना माहीतच नव्हतं तो झोपला आहे की नाही. त्यांनी आवाज दिला तर मग तो थोडासा <laughs> ॲक्टिव्ह झाला. झोप तेवढी येत होती त्याला, पण मग त्याने कसं तरी 1-1.5 तास आणखी घालवला. मग हे दोघं पण बराच वेळ यांनी टाईम स्पेंड केला, कारण संध्याकाळी सहसा यांना त्याच्यासोबत खेळायला मिळतच नाही, त्याच्यामुळे मग उठवलंच यांनी. तर मी म्हटलं आता तुम्ही बघा त्याला आणि मग आपण जेवणही करून घेऊ. आणि त्याच्यासोबत मग मी आता इथे किचनमध्ये सगळे भांडे वगैरे घासून घेतले, कारण हे सगळं काम करायला पण नाही म्हटलं तर अर्धा तास पूर्ण जातो किचन क्लीन करायला. मग इथे आज मी दहीवडे केले होते, तर बापरे एवढं चिकट चिकट झालं होतं सगळं, कारण तेल उडतेच आपण काही पण तळण काढलं तरी. रोजच्या क्लिनिंगमध्ये आणि जेव्हा तळण काढतो तेव्हाच्या क्लिनिंगमध्ये फरकच पडते, कारण काही पण तळतो म्हटलं की पूर्ण टाईल्स खराब होतात, त्यासोबत गॅस पूर्ण चिकट होऊन जाते, गॅस ओटा पण त्यासोबत चिकट चिकट असतो पूर्ण. त्याच्यामुळे मग इथे थोडंसं जास्ती मेहनत करून हे सगळं क्लीन करावं लागलं. तर मी जे आपलं भांडे घासायचं लिक्विड असते ना, त्याच्याने गॅस पूर्ण घासून घेतली आणि हे मायक्रोफायबर जे क्लोथ आहेत त्याच्याने पूर्ण असं स्वच्छ पुसून घेतलं. तर आधी कोरड्या कपड्यानेच पुसून घेतलं, त्याच्यानंतर एकदा कपडा धुवून आणखी एकदा पुसून घेता, म्हणजे एकदम छान होऊन जाते ते. आणि त्यानंतर हे जे मायक्रोफायबर क्लोथ्स आहेत ना, खरंच खूप यूजफुल आहेत, पटकन क्लीन पण होतात आणि त्याच्याने सगळं काही साफ करायला पण खूप इझी पडते. त्याच्यामुळे मग हे जे लिक्विड आहे सगळीकडे असं स्प्रे करून घेतलं आणि आता पटकन सगळं पुसून घेते. हे लिक्विड एवढं यूजफुल आहे की कितीही चिकट काय पण असलं, तेलाचे वगैरे डाग जे आपले पडतात, तेल वगैरे उडते ना टाईल्सवर वगैरे, ते इझिली याच्याने क्लीन होऊन जाते आणि चिकटपणा सगळं निघून जाते. तर असं स्प्रे करायचं आणि लगेच एका कापडाने पुसून घ्यायचं. तर मी गॅस ओटा आणि हे टाईल्स वगैरे त्याच्यानेच क्लीन करते. आणि त्यासोबत त्याला ना एक सेंट पण आहे थोडंसं, त्याच्यामुळे त्याच्याने थोडेसे कॉक्रोच वगैरे पण कमी होतात असं वाटतं मला, कारण आपण पुसतो ना त्याच्यानंतर पण त्याचा एक स्मेल येतच असतो त्याच्यामुळे. तर इथे बघू शकता सगळीकडे स्प्रे करून घेतलं आणि हे छान असं क्लीन करून घेतलं. तर तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये की किती छान प्रकारे सगळं क्लीन होऊन जात आहे. तर काय नाही, फक्त स्प्रे करा आणि क्लीन करा. <laughs> तर हे आजकाल काय काय प्रोडक्ट जे निघाले ना ते खरंच खूप यूजफुल आहेत. आपण म्हणतो असं पैसे जातात थोडे, पण काम आपलं पटकन होते त्याच्याने. तर काय काय प्रोडक्ट जे रिजनेबल रेटमध्ये आहेत ते यूज करायला काहीच हरकत नाही आहे. म्हणजे गॅसचे स्टँड वगैरे होते ते बाकी होते माझे धुवायचे, ते सगळे इथे मी आता हात लागलं सगळं क्लीन करून घेते म्हटलं पटकन. आणि माझा अर्धा लक्ष तिकडे रुजूलकडे होता, कारण तो इतकी चिडचिड करत होता, पण मला माहीत होतं आता जर हे ठेवलं मी तर हे राहूनच जाईन. त्याच्यामुळे रात्री मला हे असं ठेवलेलं आवडतही नाही, कारण हे जसं आपण असंच ठेवलं ना की कॉक्रोच खूप होतात, मला तरी असं जाणवलं आहे. त्याच्यामुळे मी रात्री कसंही वेळात वेळ काढून क्लीन करते. एखाद्या दिवशी असं होऊन जाते की मॅनेज होत नाही, त्याच्यामुळे मग ठेवावंच लागते. तर इथे बघू शकता ते सगळं वॉश करून घेतलं आणि आपलं किचन तर मस्तपैकी क्लीन झालेलंच आहे. तर इथे आता फक्त हे जे भांडे धुवायचं सिंक आहे ते आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे आणि बाकी मग काय नाही. चला मग आता याच्यानंतर हे सगळं क्लीन करते आणि मग रुजूला झोपवते. थोडेफार जे काही कामं असतात मग, कारण किचनचं झालं तरी तिकडे काय ना काय पडलेलं असतेच. जसा रुजूलचा दिवसभराचा पसारा तो सगळं मला उचलावं लागते त्याचा झोपल्यानंतर. तर चला मग आता ते सगळं करते आणि मग हा व्लॉग ना इथेच एंड करत आहे मी. याच्यानंतर मग काही शूट नाही केलं. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडलं तर एक लाईक नक्की करा. त्यासोबत माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असणार तर सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला फ्रेंड, भेटू आपण उद्याच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.